मौजे पुणेगाव ग्रामपंचायतला तीन विहिरी असूनही उन्हाळ्यात पाण्याची टंचाई. जालना जिल्ह्यातील मौजे पुणेगाव, तालुका जालना येथील ग्रामपंचायतचा कारभारात चव्हाट्यावर आलाय. ग्रामपंचायतला तीन विहिरी असूनही उन्हाळ्यात पाण्याची टंचाई निर्माण होत आहे. तरी पण ग्रामपंचायत याकडे लक्ष का देत नाही, असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. जलजीवन मिशनचेही काम पूर्ण झाले, मात्र आतापर्यंत जलजीवनाचा कोणताही फायदा ग्रामपंचायतला झालेला नाहीये. मौजे पुणेगाव ग्रामपंचायतचा कारभारात चव्हाट्यावर आलाय. ग्रामस्थांच्या समस्यावर लक्ष नसून जाणीवपूर्वक पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या दुर्लक्षित करून हलगर्जीपणा करीत आहे. तसेच यापूर्वी सुद्धा वारंवार निवेदन व आमरण उपोषण केले होते, तरी त्याचा कोणताच फायदा झालेला नाहीये. तरी सर्व अधिकारी नेमणूक करून मार्ग मोकळा करा, जर नाही झाला तर पुढच्या महिन्यात उपोषणाला बसण्याचा इशारा निवेदनाद्वारे सांगण्यात आलाय. याचा आढावा घेतला आहे सुनील नरवडे यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
आज तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे काही निवेदन देण्यासाठी आले आहात. काय आपले निवेदन आहे आणि काय आपली मागणी आहे?
माझी अशी मागणी आहे की मी पाणी संदर्भात जवळजवळ 4-5 आमरण उपोषण केले आणि मोर्चे पण काढले. आमच्या गावाला पाण्याच्या 3 विहिरी असून त्या विहिरीचा गावाला पाण्याचा काही उपयोग होऊन नाही राहिला आणि त्या विहिरी पण ज्या शेतकऱ्याच्या शेतात खोदल्या त्याच्याच नावानं हे फक्त एकच विहीर सातबाऱ्याला लागलेली आहे. तर त्या तिन्हीच्या तिन्ही विहिरी सातबाऱ्याला लावण्यात यावं आणि सगळं पूर्ण विहिरीचं पाणी हे ज्याच्या शेतात विहीर खोदली त्याला न देताना हे सर्व गावकऱ्याला पाणी पाजावं, एवढीच माझी इच्छा आहे. आणि मग मी त्यासाठी हे जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन देण्यासाठी आलो की लवकरात लवकर त्या गावकऱ्यांची तुम्ही परेशानी लक्षात घेऊन सनी लवकरात लवकर आमचा मा मा मा- हे प्रश्न मार्गी लावा, नाही तर मग मी परत मला माझ्यावर आमरण उपोषण करण्याची पाळी येऊ नये. जर तुम्ही जर दखल जर नाही घेतली तर मग मी उपोषण करणार आहे आणि सर्व अधिकारी वर्गाने गावात येऊन आणि स्थळ पाहणी करून पंचनामे करण्यात यावा आणि सगळ्याचा मार्गी प्रश्न लावून टाकावा, एवढीच माझी विनंती आहे.
नाव काय बाबा?
माझं नाव कारभारी साहेबराव आंबोरे.
कुठले राहणार तुम्ही?
पुणेगाव.